नमस्कार मित्रांनो, महिन्याभराच्या कालावधीत महाराष्ट्र सरकारने दोन महत्त्वाच्या योजना ज्या आहेत त्यांची घोषणा केली. सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात आधी घोषणा झाली ती लाडकी बहीण योजनेची आणि या योजनेला महाराष्ट्रातील तमाम महिलांचा खूप चांगला प्रतिसाद लाभल्याचं दिसून येतं. तर आता या योजनेच्या संदर्भात, या योजनेच्या अनुषंगाने अर्थ विभागाने काही सवाल उपस्थित केलेले आहेत. तर ते सवाल नेमके कुठले हे आपण बघूयात. परंतु हे सवाल बघण्याच्या अगोदर आपण एका वृत्तवाहिनीवरती या संदर्भातली बातमी होती, तर ती बातमी अगोदर आपण बघूयात आणि नंतर मग हे नेमके कुठले सवाल अर्थ विभागाने उपस्थित केलेत त्यावरती चर्चा करूयात. तर ही बातमी बघूयात आपण आधी.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सध्या मोठा गाजावाजा सुरू आहे. मात्र पैशांवरून अर्थ विभागानं सवाल उपस्थित केले आहेत. वर्षाला 46,000 कोटी कसे आणणार असा सवाल करत 8 आक्षेप अर्थ विभागानं नोंदवले आहेत. पाहूयात.
तर आता आपण हे आक्षेप बघूयात नेमके कुठले आहेत, कारण 19 तारखेला, 19 ऑगस्टला म्हणजे रक्षाबंधनच्या मुहूर्तावरती 2 महिन्यांचे जवळपास 3000 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यावर जमा होणार आहे अशा प्रकारची घोषणा केली होती आणि त्यानंतर मग अर्थ विभागाने जे काही सवाल उपस्थित केलेत ते आपण बघूयात. सगळ्यात पहिला महत्त्वाचा सवाल आहे की महाराष्ट्रावर जवळ आज जर आपण बघितलं, कुठलंही राज्य, कुठलाही देश जर चालवायचा असेल तर पैसा खूप महत्त्वाचा आहे. कुटुंब चालवण्यासाठी सुद्धा आपल्याला पैसा लागतोच. तर महाराष्ट्रावर आजच्या तारखेला जवळपास 7.8 लाख कोटी इतका कर्ज आहे असं या ठिकाणी अर्थ विभागाचं म्हणणं आहे. मग इतकं कर्ज असताना आपण वर्षाला या योजनेसाठी म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी 46,000 कोटी रुपये कुठून आणणार, हा एक सगळ्यात महत्त्वाचा सवाल जो आहे तो या ठिकाणी अर्थ खात्यानं, अर्थ विभागानं तो उपस्थित केलेला आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे की काही आक्षेप आहेत. तर पहिला आक्षेप आहे की महिला बाल कल्याण विभागाच्या अंतर्गत आधीच वर्षाला 4677 कोटी रुपये खर्च जर आपण करत असू तर मग आणखी का आपण खर्च करतोय असा एक सवाल आहे. कारण ऑलरेडी महिला बालकल्याण विभागांतर्गत वेगवेगळ्या योजना असतात आणि त्या अनुषंगाने जवळपास 4677 कोटी रुपये खर्च होतात वर्षाला. त्यानंतर दुसरा एक आक्षेप आहे की सामाजिक न्याय, आदिवासी कल्याण, महिला बाल कल्याण विभागाच्या सुद्धा अनेक योजना असतात. तर मग एवढ्या योजना असताना आपण परत ही एक योजना का आणायची असा एक सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा की 18 वर्षापर्यंतच्या मुलींसाठी टप्प्याटप्प्यानं 1 लाख रुपये देणाऱ्या योजनेवर जवळपास 125 कोटी रुपये खर्च वर्षाला होतात, म्हणजे जवळपास 125 कोटी हा एक खर्च ऑलरेडी आहे. त्यानंतर चौथा एक आक्षेप आहे महत्त्वाचा की लाडकी बहीण योजनेच्या प्रशासकीय खर्चावर सुद्धा वर्षाला 2223 कोटी इतका खर्च जो आहे तो अवास्तव आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत वर्षाला जवळपास 46,000 कोटी रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत, परंतु त्याचबरोबर प्रशासकीय जो काही खर्च असणार आहे तो पण जवळपास 2233 कोटी इतका असल्याचं या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. ओके, यानंतर पाचवा एक आहे की एकाच लाभार्थ्याला दोन दोन योजनांचा लाभ मिळण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही, अशा प्रकारचा एक आक्षेप जो आहे तो अर्थ विभागाने या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. तर असे काही 4-5 आक्षेप आहे.
लाडकी बहीण योजनेच्या या संदर्भामध्ये. तर तुमचं नेमकं मत काय आहे, तुम्हाला या योजनेच्या संदर्भात काय वाटतंय, तर तुमचं मत तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.